आज आपण छान अशी पनीरची एक रेसिपी पाहणार आहोत. तिचं नाव आहे पनीर घोटाळा. अगदी छान लागतो चवीला. तर या ठिकाणी 1 लिटर दुधाचं पनीर घरीच बनवून घेतलेलं आहे. आता पनीर घोटाळा बनवण्यासाठी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक मोठा चमचा बटर टाकायचं, नंतर 2 चमचे आपल्याला तेल टाकायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बटर आणि तेलाचं प्रमाण ठरवू शकता. तेल आणि बटर चांगलं गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 2 हिरवे वेलदोडे घालायचे आहेत, फोडून घालायचे. 2 दालचिनीचे तुकडे घालायचे आहेत, एक मोठा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुलून आलं की मग 2 मोठे कांदे बारीक कट केलेले टाकायचे आहेत. तर या ठिकाणी जिरं छान फुलून आलेलं आहे आणि बटरमुळे थोडासा फेस येतो आहे म्हणून बाकीच्या ज्या वस्तू आपण घातल्या आहेत त्या दिसत नाही आहेत. या ठिकाणी 2 मोठ्या आकाराचे बारीक कट केलेले कांदे टाकलेले आहेत. कांदे छान परतवून घ्यायचे. कांदे थोडासा नरम झाला की मग एक मोठा चमचा आपल्याला याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. एक मोठा चमचा घालायची. आलं लसूणची पेस्ट आणि कांदा छान परतवून घ्यायचा आहे. आलं लसूणचा कच्चापणा जाईपर्यंत आलं लसूणची पेस्ट कांद्याबरोबर परतवून घेतलेली आहे. नंतर एक मोठा टोमॅटो बारीक कट केलेला घालायचा आहे. तर या ठिकाणी कांदा छान नरम झालेला आहे. आता आपण टोमॅटो घालूया आणि टोमॅटो कांदा पूर्ण नरम होईपर्यंत आपल्याला आता हे परतवून घ्यायचं आहे. थोडं मोठ्या गॅसवर परतवलं तर लवकर कांदा आणि टोमॅटो नरम होतो, परंतु एकसारखं हलवत मगच आपण मोठा गॅस करायचा आहे. आणि या ठिकाणी छान कांदा टोमॅटो नरम झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर एक लहान चमचा हळद घातलेली आहे. नंतर 2 ते 3 चमचे या ठिकाणी लाल मिरची पावडर घातलेली आहे. नंतर छान हळद आणि लाल मिरची पावडर मिक्स करून घेऊया आणि सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. तर या ठिकाणी हळद आणि लाल मिरची पावडर परतवून घेतली, मग गरम मसाला घालूया आणि तो देखील याच्यामध्ये परतवून घेऊ. थोडासा परतवायचा, जास्त नाही परतवायचा, म्हणजे त्याचा छान असा स्वाद येतो. थोडंसं पाणी घालूया आणि पाणी घातल्यानंतर पुन्हा आपल्याला ही ग्रेव्ही तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायची आहे. असं केल्यामुळे कांदा आणि टोमॅटो पूर्ण मॅश होतो, छान अशी ग्रेव्ही तयार होते. अखंड कांदा टोमॅटो भाजीमध्ये दिसत नाही. आता थोडंसं अजून पाणी टाकलेलं आहे, जवळजवळ अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि आता ह्या ग्रेव्हीला छान उकळी आली की मग जे आपण पनीर तयार करून घेतलं आहे ते याच्यामध्ये घालायचं आहे. चवीप्रमाणे सगळं मीठ जे आहे ते याच्यातच घालून घ्यायचं आहे. छान पनीर घोटाळा चवीला खूप मस्त लागतो. पूर्ण रेसिपी बघा, पनीरसुद्धा कशा पद्धतीने घालायचं ते देखील सांगणार आहे. तर ग्रेव्हीला छान अशी उकळी आलेली आहे. आता जे पनीर आहे, हे पनीर जे आहे ना ते आपल्याला किसून घालायचं आहे.
किसून घातल्यामुळे पनीरचा जो स्वाद आहे तो छान ग्रेव्हीमध्ये उतरतो आणि अगदी अप्रतिम अशी ही भाजी लागते, म्हणजेच पनीर घोटाळा लागतो, खूप छान लागतो. तुम्ही हा पावसोबतसुद्धा खाऊ शकतात किंवा चपातीसोबतसुद्धा छान लागतो. तर जेवढं पण पनीर आहे तितकं आता मी किसणीवर किसून ग्रेव्हीमध्ये टाकून घेणार आहे, घालून घेणार आहे. तर या ठिकाणी सगळं पनीर जे आहे ते हळूहळू किसून घेतलेलं आहे. आता ग्रेव्हीमध्ये छान असं मिक्स करून घेऊया. पनीर जे आहे त्याचा रंग पांढरा आहे म्हणून ही भाजी जी आहे ती सुरुवातीला असाच रंग दिसतो, हळूहळू त्याला रंग नंतर चढत जातो आणि छान लालबुंद अशी भाजी आपली दिसते. तर या ठिकाणी मस्त अशी ग्रेव्हीमध्ये पनीर जे आहे ते मिक्स करून घेतलं आहे फोडणीमध्ये. आता आपल्याला एक झाकण झाकून 2 मिनिट याची वाफ काढून घ्यायची आहे. 2 मिनिट झाकायचं म्हणजे ग्रेव्हीमध्ये छान पनीरचा अर्क उतरतो आणि मस्त लागतो पनीर घोटाळा. नक्की बनवून बघा, तुम्हाला देखील खूप आवडेल आणि अगदी झटपट तयार होते ही जी भाजी आहे ती. आता 2 मिनिट वाफ काढून घेतल्यानंतर सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत आणि पुन्हा अर्धा मिनिट हे परतवून घ्यायचं आहे. मस्त लुसलुशीत अशी ही भाजी तयार होते, पनीर घोटाळा तयार होतो. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. तर या ठिकाणी आता गॅस बंद करूया. जसं जसं याला वेळ होत जाईल तसं तसं याचा रंग बदलत जाईल आणि छान मग रंग येतो पनीर घोटाळ्याला. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.